घरात shankh ठेवणे शुभ मानले जाते, पण shankh चुकीच्या दिशेला ठेवला तर भरभराट होण्याऐवजी अडचणींचा सामना करावा लागू शकतो असं वास्तुशास्त्र सांगतं. पण मग नक्की त्याबाबतचा नियम काय आहे सांगते ऐका. तर shankh दोन प्रकारचे असतात, एक dakshinavarti shankh आणि दुसरा वामावती shankh. dakshinavarti शंखाचं तोंड उजवीकडे उघडतं आणि हे माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. तर वामावती शंखाचे तोंड डावीकडे उघडते आणि वामावती shankh खूप दुर्मिळ असतात, ते महादेवांना समर्पित असतात. आता जाणून घेऊया dakshinavarti शंखाचे फायदे. हिंदू धर्मग्रंथांनुसार ज्या घरामध्ये दक्षिण दिशेला shankh स्थापित केला जातो त्या घरात माता लक्ष्मीची कृपा सदैव राहते. घरामध्ये सदैव धनसमृद्धीचा वास असतो. वास्तुशास्त्रानुसार जर आपण दक्षिणमुखी शंखाची पूर्ण विधिवत पूजा करून लाल कपड्यामध्ये तो गुंडाळून घरात ठेवला तर पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. तसंच घरातील सर्व वास्तुदोष सुद्धा दूर होतील. dakshinavarti shankh घराच्या देव्हाऱ्यात दक्षिण दिशेला ठेवल्यास नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाही आणि घरात सुखसमृद्धी येते. आता वास्तुशास्त्रात शंखाबाबत काय नियम सांगितले ते पाहूया. घराच्या उत्तर पूर्वेला shankh ठेवणं शुभ मानलं जातं. shankh स्वच्छ जागी ठेवावा, चुकूनही shankh जमिनीवर ठेवू नये. पूजेत जो shankh तुम्ही वापरत असाल तो shankh फुंकणे टाळावे. पूजेच्या वेळी गंगाजल आणि पाण्याने shankh भरून देवाला अभिषेक करावा. ईशान्य दिशेला shankh ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात. shankh नेहमी भगवान श्रीहरी विष्णू, लक्ष्मी यांच्या उजव्या बाजूला ठेवावा. तर मंडळी, तुम्ही सुद्धा तुमच्या देवघरात shankh ठेवला असेल तर या काही नियमांचं पालन नक्की करा.